हॅलो, नमस्कार मित्रांनो, Ashish Sir Education YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण नाम म्हणजेच काय, नाम म्हणजेच काय, नामाचे प्रकार किती आहेत ते आपण बघितलं. नाम म्हणजेच काय, सृष्टीतील कोणत्याही घटकांना ओळखण्याकरिता वापरलेल्या विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. सामान्य नामाचे तीन प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम म्हणजेच काय, एखाद्या नामातून एखाद्या नामाचे समान गुणधर्मामुळे जो एकच नाव दिला जातो त्याला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम हे जातीवाचक असतात. विशेष नाम, विशेष नाम म्हणजेच काय, विशेष नाम म्हणजेच एखाद्या नामातून एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होत असेल तर त्याला विशेष नाम असे म्हणतात. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असतात. तर भाववाचक नाम, भाववाचक नाम म्हणजेच काय, एखाद्या नामाला, एखाद्या घटकाला आपण स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही आणि डोळ्यांना बघता येत नाही, ते भावना आणि गुण याच्यावरून ओळखता येतात, त्याला भावनावाचक नाम असे म्हणतात. भावनावाचक नामांनाच धर्मीवाचक नाम असेही म्हणतात. इथं लक्षात ठेवण्याची एक गोष्ट आहे, सामान्य नामाचे अनेक वचन होते आणि विशेष नामाचे अनेक वचन होत नाही आणि भाववाचक नामाचे पण अनेक वचन होत नाही. तीन नामापैकी फक्त सामान्य नामाचे अनेक वचन होते. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. मग पदार्थवाचक नाम म्हणजेच काय, पदार्थ म्हणजेच पदार्थ, पदार्थवाचक नाम म्हणजेच लिटर आणि किलोग्राम याच्यामध्ये मोजल्या जाते, त्याची संख्येमध्ये मोजल्या जात नाही, संख्येमध्ये गणना केली जात नाही, त्याला पदार्थवाचक नाम म्हणतात. उदाहरणार्थ साखर, साखरेची आपण 1 2 3 अशी गणना करतो का? नाही, त्याला किलोग्राम मध्ये मोजतो. दुधाला आपण मोजू शकतो का? 1 2 3 नाही, त्याची लिटर मध्ये मोजणी करतो, म्हणूनच त्यांना पदार्थवाचक असे नाम म्हणतात. समूहवाचक नाम, एखाद्या समूहाला एक नाव दिला जातो त्याला समूहवाचक नाम असे म्हणतात. त्याच्यानंतर आपण बघितला भाववाचक नाम. भाववाचक नाम वेगवेगळ्या पद्धतीने तयार कसे होतात ते आपण बघितला. विशेषणाला प्रत्यय लागतो, त्याच्यावर आपण ट्रिक बघितलं होतं, य यत्वा ताकी पण गिरीवा आही. मग त्याच्यानंतर आपण वाक्यातील नाम कशा पद्धतीने ओळखायचं ते आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर नामाचे विविध उपयोग ते कसे पडतात, नामाचे विविध उपयोग, सामान्य नामाचा विशेष नाम कसा होतो आणि विशेष नामाचा सामान्य नाम कसा होतो आणि भाववाचक नामाचे विशेष नाम कशा प्रकारे होतात ते आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं. आता आपण त्याच्यावर ऑब्जेक्टिव्ह घेणार आहोत. तर चला, आपण या शब्दाचे भाववाचक नाम ओळखा. आपण आपला या शब्दाचे भाववाचक नाम ओळखा. आपण पहिला आहे आपण आणि दुसरा आहे आम्ही, तिसरा आहे आपुलकी आणि आपली. आपला, आपला काल आपण बघितलाय भाववाचक नाम, भाववाचक नाम ओळखा म्हणून विचारत आहे. तर य, यत्वा, ताकी, पण, पण आहे का इथं? पण की आहे, की, की आपला ना आपुलकी, की, की, म्हणून आपण नाही होऊ शकत. आपण हा सर्वनाम आहे, आपुलकी आहे, म्हणून आन्सर आपुलकी आहे. हे ट्रिक आहे मित्रांनो, काल आपण बघितलं य, यत्वा, ताकी, ताकी, पण, पण, पणा, गिरी, वा किंवा वी, आई. हे ट्रिक आहे भाववाचक नामाची. आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदाम नको तर भीम हवे, भीम हवेत. तर भीम हा शब्द काय आहे? भीम हा शब्द विशेष नाम आहे. विशेष नाम, नाम आणि सर्वनाम आणि क्रियापद. तर विशेष नाम म्हणजेच एखाद्या नाम, नाम पण आहे आणि विशेष नाम पण, इथं विशेष नाम आहे. आणि सुलभा विशेष नाम नाही, विशेषण असेल इथं, सॉरी, विशेषण, विशेषण. तर इथं आन्सर आहे दुसरा, कारण की भीम हा नाम आहे, विशेषण नाही, सर्वनाम नाही आणि क्रियापद पण नाही. सुलभा हे कोणते नाम आहे? सुलभा पहिला ऑप्शन आहे सामान्य नाम, दुसरा विशेष नाम आणि तिसरा सर्वनाम आणि चौथा भाववाचक नाम. सर्वनाम आहे का सुलभा? नाही. सामान्य नाम आहे का? तो ग्रुप आहे का? नाही. हे एखाद्या मुलीचं नाव आहे आणि मुली आणि सामान्य नाम मुलीच्या मुलीच होते, पण ह्या एका मुली वेगवेगळ्या नाम आहेत, त्या मुलीपैकीच एका त्या मुलीचं नाम सुलभा आहे, म्हणून हा विशेष नाम झाले आहे. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा इथं बघा, प्रामाणिकपणा पणा आहे, म्हणजेच प्रामाणिकपणा आहे, म्हणून हा भाववाचक नाम झाला. सामान्य नाम नाही, विशेष नाम नाही आणि पदार्थवाचक पण नाही. गंभीर या शब्दाचे भाववाचक नाम करा. आपण बघितलं होतं भाववाचक नाम कशा पद्धतीने करतात, हे ट्रिक.
बघू. फर्स्ट ऑप्शन आहे गंभीरता, गंभीरपणा, गांभीर्य. हा पण आहे, हा पण गंभीरता ता पण आहे मित्रांनो, आणि गंभीर पण. इथे आन्सर आहे गांभीर्य. गांभीर्य कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? पहिला ऑप्शन आहे दाडगाई, दुसरा आहे आग्या वेताळ, तिसरा आहे अरवली आणि चौथा आहे आमराई. हा इथं आन्सर आहे चौथा, कारण आमराई, आमराई हे वेगवेगळ्या नावाचे असतात. आंब्याची अमराई म्हणतो आपण, तर ते वेगवेगळ्या नाव असतात, म्हणून त्यांना सामान्य नाम हा एक आहे आंब्याच्या अमराई, कारण की आंबे वेगवेगळे असतात, कोणी त्या आंब्याचे नाव वेगवेगळे असतात, म्हणून हा सर्व आंब्याचे समान गुणधर्म असल्यामुळे त्यांना एकच नाव दिलेलं आहे, तो म्हणजेच आमराई. समिती हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? पहिला आहे विशेष नाम, दुसरा आहे भाववाचक नाम आणि तिसरा आहे सामान्य नाम आणि चौथा आहे धार्मिकवाचक नाम. तर समिती, समिती हे वेगवेगळ्या समिती असतात, वेगवेगळ्या समित्या असतात, गट विकास अधिकारी समिती, पंचायत समिती, असे वेगवेगळ्या समिती असतात. तर त्यांना त्या सर्व समित्यांचा त्यांचा समान गुणधर्म असल्यामुळे एकच नाव दिलेलं आहे आणि समान गुणधर्म असलेल्या असतात त्यांना एकच नाव देते, तो म्हणजे सामान्य नाम असते. तर सामान्य नाम कुठं आहे? सामान्य नाम. या पद्धतीने सॉल्व्ह करा मित्रांनो. समिती याचा सामान्य नाम तिसरा आन्सर आहे. आणि लेखणी, लेखणी या नामाचे प्रकार ओळखा. लेखणी हे काय आहे? लेखन, पेन, पेनीचे वेगवेगळ्या प्रकारे पेन, लेखणी, लेखणी म्हणजेच पेन, पेनीचे वेगवेगळे नाव असतात, रेनॉल्ड्स, मोंटॅस असे वेगवेगळ्या प्रकारच्या पेनी असतात. त्या सर्व सर्व प्रकारच्या कंपनीच्या पेनींना एकच नाव दिलेले असते, ते म्हणजे पेन किंवा लेखणी. तर लेखणी हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर सामान्य नाम आहे. चांगुलपणा या नामाचे प्रकार ओळखा. चांगुलपणा, पणा इथं आहे का कुठं? विशेष नाम, पणा लागलेला आहे. विशेष नाम आहे का? हा एखाद्या व्यक्तीचं नाव आहे का? नाही. सामान्य नाम सर्व समान गुणधर्म असलेले एखाद्याचं नाव दिलेलं आहे का? नाही. तर भाववाचक नाम आहे, सामान्य नाम. चांगुलपणा, पणा बघा, चांगुलपणाला हा लागलेला आहे, म्हणून हा भाववाचक नाम आहे. याच्यानंतर आपण बघू आठवा, वर्गात विनोद नेहमी दाडगाई करतो, ती ह्या वाक्यातील भाववाचक नाम कोणता आहे? वर्गात सामान्य नाम आहे, विनोद विनोद हा विशेष नाम आहे आणि दाडगाई हा भाववाचक नाम आहे, भाववाचक नाम आहे. तर दाडगाई हा भाववाचक नाम आहे. कोणते वाक्य चूक आहे? कोणते वाक्य चूक आहे? विशेष नाम व भाववाचक नाम याचे अनेक वचन असतात, म्हणजे विशेष नाम आणि भाववाचक नाम याचे अनेक वचन होते, हा बरोबर आहे. सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते, असते, इथं आहे असते, असते, म्हणून हा चूक आहे, हा चूक आहे. सामान्य नामाचे कधी कधी विशेष, सामान्य नाम हे कधी कधी विशेष नामाचे कार्य करतात, हा बरोबर आहे. आपण नामाचे विविध उपयोग बघितलं होतं, तिथं सामान्य नामाचे विशेष नाम म्हणून उपयोग होते आणि विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग होते आणि भाववाचक नामाचा पण विशेष नाम म्हणून उपयोग होते, असे आपण 5 उपयोग बघितलं होतं. 10वा प्रश्न बघा, श्रीमंत माणसांना गर्व असतो या वाक्याचे नाम वाक्य तयार करा. आपण वाक्य रूपांतर श्रीमंत माणसांना हा काय आहे? विशेषण आहे, विशेषण. आणि विशेषणाच्या समोर काय असते? हा आहे नाम. आणि विशेषणाच्या समोर काय आहे? नामाच्या समोर काय आहे? विशेषण. तर हा आहे श्रीमंत, हा विशेषण आहे, तर याला आपल्याला नाम करायचे आहे, म्हणजे विशेषणाच्या नाम करायचे आहे. मागच्या टॉपिक मध्ये मी हा एक्झाम्पल घेतलेला होता, मी जो मागच्या टॉपिकला घेतलं, आतापर्यंत मी जे शिकवलं, जे एक्झाम मध्ये येतात आणि एक्झाम मध्ये येण्याची शक्यता आहे असेच टॉपिक घेतो आणि तेच प्रश्न तेच उदाहरण एक्झाम मध्ये आलेलेच तिथं ऍड केल्या जातात. तर श्रीमंत माणसांना गर्व असतो, हा श्रीमंत माणसे गर्विष्ठ असतात, हा आहे नाम, तर हा नाम नाही, हा विशेषण होऊ शकते, म्हणून हा चूक आहे. गर्व हा श्रीमंत माणसांचा अलंकार आहे, हा पण चूक आहे असतो. तर आन्सर श्रीमंत माणसांना गर्व असतो पहिला ऑप्शन आहे. धार्मिकवाचक, धार्मिकवाचक आणि धर्मवाचक, विशेष नाम आणि विशेष नाम, सर्वनाम यापैकी हा नामाचा प्रकार नाही, हा म्हणजेच हा सर्वनाम हा नामाचा प्रकार नाही. नामाचे प्रकार किती पडतात? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. पण भाववाचक नामांनाच धार्मिकवाचक आणि धर्मवाचक नाम पण म्हणतात. नवलाई, गारवा, मित्रत्व आणि शहाणपणा, देवत्व ही नामे कोणत्या प्रकारची आहेत? नवलाई, नवलाई, ई ई ई आई आई, नवलाई, गारवा, वा वावी आहे. मित्रत्व, मित्रचा मित्रत्व. जर तुम्ही हा भाववाचक नाम तुम्हाला ओळखता येत नाही असेल, विशेषण आणि भाववाचक नाम याच्यामध्ये कन्फ्युज होतात, हा जर तुम्हाला समजत नसेल तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्यावे. तिथं भाववाचक नाम आणि विशेषण, विशेषण आणि भाववाचक नाम याच्यामध्ये डिफरन्स काय आहे आणि कशा पद्धतीने ओळखतात ते मी समजावून तुम्हाला सांगितलेले आहे. तर नवलाई आणि गारवा व मित्रत्व, शहाणपणा व देवत्व ही कोणत्या प्रकारचे नामे आहेत? तर ही भाववाचक नाम आहे. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव आणि व्यक्त करण्याच्या नामाला, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करण्याच्या गुणधर्म, भाव व्यक्त करण्याच्या नामाला भाववाचक असे म्हणतात. भाववाचक, भाववाचक नाम म्हणतात. भाववाचक नाम म्हणतात. सौंदर्य, विश्रांती, श्रीमंत ही कोणत्या प्रकारची नामे आहेत? सौंदर्य, विश्रांती आणि श्रीमंती हे भाववाचक नाम आहे. भाववाचक नाम आहे. भाववाचक नाम आहे. मित्रांनो, इथं 15 प्रश्न आले पाहिजे म्हणून मी ऑप्शन लिहिलेले नाही. हे एक्झाम मध्ये इथं जेवढे प्रश्न मी घेतलेले आहेत ते मागच्या वर्षीचे, मागील वर्षाचे PYQ आहेत मित्रांनो. गोड या शब्दाचे भाववाचक नाम ओळखा. गोड नाम कोणते? गोडवा, गोड, मधुर, रसाळ. तर इथं गोडवा आहे, कारण की इथं बघा आपण भाववाचक नाम ये यतवा आहे का इथं काही? वाय वा वा म्हणून गोडवा होईल, गोडवा. ही झाले मित्रांनो नाम, सर्व नाम ह्या टॉपिक वरचे PYQ. नाम या टॉपिकवर सर्वात जास्त PYQ म्हटला तर भाववाचक नाम याच्यावर विचारतात. भाववाचक नाम कोणते आहेत आणि त्या भाववाचक नामाचा विविध उपयोग कसा होतो हा विचारला जाते. नाम ओळखा म्हणून वाक्यातील नाम ओळखणे हे एक्झाम मध्ये येतात. हे सर्व आपण नाम कशा पद्धतीने ओळखायचं ते मी मागच्या टॉपिक मध्ये सांगितले आहे. तर मित्रांनो, कधी पण पाय फ्लो चार्ट काढून, चार्ट काढून त्याच्या माइंड मध्ये लक्षात ठेवायचं. नाम म्हणजेच एकदा रिव्हिजन, नाम म्हणजेच काय आणि नाम म्हणजेच काय म्हणायचे. नामाचे तीन प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. त्याच्यानंतर आपण बघितलं भाववाचक नामाची ट्रिक. भाववाचक नाम कशा प्रकारे ओळखायचं, ये यतवा ताकी पण गिरी आई याच्यावरच तयार केले जातात. हा प्रत्यय लावून भाववाचक नामांना विशेषणाला प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार केले जातात. त्याच्यानंतर आपण वाक्यातील नाम कसे ओळखायचे हे बघितलं. त्याच्यानंतर भाववाचक नामाचे विविध उपयोग कसे होतात ते आपण बघितलं. जर मित्रांनो तुम्हाला याची PDF हवी असेल तर 9637064374 या नंबरवर नेम आणि नोट्स म्हणून पाठवावे.
जर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काही शिकायला मिळाले असेल तर तुम्ही Ashish Sir Education YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.